नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता गुंडाने गोळी मारताच मंजिरीच्या हाताला ती गोळी घासून गेलेली असते. त्याच वेळेस दुसरा गुंड त्याला म्हणू लागतो, अरे गोळी कशाला मारली, आपल्याकडे एकच गोळी शिल्लक होती, तुला माहिती नाही आहे का? तेव्हा लगेच मंजिरी इकडनं उठून उभी राहते आणि म्हणू लागते, हो तुमच्याकडे एकच गोळी शिल्लक होती आणि आता ती संपली, तुमची बंदूक रिकामी झाली. आता मात्र ते दोनही गुंड घाबरू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सर्वजण बघत काय उभी राहिलात, मारा त्या दोघांना, आता त्यांच्या बंदुकीत गोळी नाहीये. आता सर्वजण मिळून त्या दोघांना खूप मारू लागतात. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, त्यांना सोडायचं नाही हा, अजिबात सोडायचं नाही. असे म्हणून सर्वजण आता बेदम मारत असतानाच बाहेरनं जय हवालदारांना म्हणू लागतो, चला पटकन, तिकडनं ते दोघांना मारून टाकतील, तोपर्यंत आपण इकडेच राहू, चला पटकन. असे म्हणून आता लगेच जय आतमध्ये येतो व सर्व लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचवेळी जय मंजिरीकडे येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी चल बरं आपण तुझ्या हाताला पट्टी करून घेऊया, बघ ना किती लागलंय, बरं झालं थोडक्यात निभावलं, गोळी हाताला घासून गेली ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, मी एकदम ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही आहे, आणि हो तू या गुंडांना बघ, मी ठीक आहे, मी चालले डॉक्टरला आणायला. असे म्हणून आता धावतच मंजिरी डॉक्टरांकडे निघालेली असते. आता मात्र जयला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच जय त्या दोन गुंडांना बाहेर गाडीत बसवतो आणि हवालदारांना सांगू लागतो, या दोघांना घेऊन जा जेलमध्ये, तोपर्यंत मी पाठीमागनं येतोयच. तर आता इकडे मंजिरी रस्त्याने धावतच डॉक्टरांना बोलवायला निघालेली असते. आता मात्र जयला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच जय जीजीला फोन करतो. तर इकडे जीजी म्हणत असते, नाही नाही, या पोरीने ना नुसता जीवाला घोर लावलाय. त्याच वेळी जयचा फोन येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, जयचा फोन आला. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मग स्पीकरवरती टाक ना, काय म्हणतोय आम्हाला पण ऐकू दे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय मंजिरी कशी ती ठीक आहे ना रे, सगळं काही व्यवस्थित आहे ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी सगळं काही ठीक आहे, त्या दोनही गुंडांना मी पकडलंय, पण तुम्हाला एक सांगतो, मंजिरी ना खरंच स्वतःचा जीव धोक्यात घालते त्या रायासाठी. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे जय तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, अहो त्या रायासाठी मंजिरीने स्वतःचा जीव धोक्यात घातला, स्वतः गोळी झेलली असते त्या गुंडांच्या, बंदुकीतील, पण मी वाचवलं आणि एवढं सगळं होऊ नये आता धावत गेली डॉक्टरांना बोलवण्यासाठी. मी म्हणतो काय गरज आहे जीजी एवढं सगळं करण्याची त्या रायासाठी? तो राया एक गुंड आहे आणि कधीही गुंड काय करतील ना सांगता येत नाही. त्याच्यावरचा बदला काढण्यासाठी हे गुंड मंजिरीवरती अटॅक करू शकता. म्हणून मला मंजिरीची खूप काळजी वाटते जीजी. चला ठेवतो मी फोन, असे म्हणून आता जय फोन बंद करतो. त्याच वेळेस आता जीजीला मात्र इथे खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे हॉस्पिटलमध्ये रायाना हातपाय असे थरथर कापल्याने करत असतो. त्याच वेळेस आता डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ काय होतंय तुला, तू असं का करतोय राया भाऊ? तेव्हा लगेच आता सिस्टर म्हणू लागतात, तुम्ही जरा वेळ शांत व्हा बरं. तेव्हा डिपिकल म्हणत असतो, पण राया भाऊ असं का करतोय, असे हातपाय काय करतोय? त्याच वेळेस डंकी म्हणू लागतो, अरे डिपिकल, बहुतेक ही शेवटची स्टेप दिसते, माणूस ना शेवट मरणाच्या वेळेस असंच करत असतो. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, अरे डंकी, तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही, काय बोलतोय तू, आपला रायाभाऊला काय बी होणार नाही हं. तेव्हा लगेच आता तिथेच असणारा ऑडबॉय म्हणू लागतो, नाही नाही, रायाभाऊंना काही होऊ शकत नाही, ते असे जाऊच शकत नाही, ते खरंच खूप लोकांच्या मदतीला धावून येतात, देव त्यांच्याशी असं वागूच शकत नाही. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो. असे म्हणून आता डिपिकल डंकी लगेच इकडे बाहेर विठ्ठलाची मूर्ती ठेवलेली असते, त्या मूर्तीसमोर येऊन हात जोडून उभे असतात. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर जय त्या दोघांकडे बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, या रायाला मारण्यासाठी एवढे सगळे प्लॅन केले पण अजूनही हा राया मरत नाही आहे, त्यासाठी ना मला काहीतरी करावं लागेल, म्हणजे कसं लवकरात लवकर सगळे मोकळे होतील, हो की नाही? असे म्हणून आता इकडे जय आतमध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस डिफिकल विठुरायाला म्हणू लागतो, हे बघ विठुराया, आम्ही आजपर्यंत तुझ्याकडे काय बी मागितलं नाही, कारण आमचा रायाभाऊ आम्हाला जे हवं होतं ते सगळं काही द्यायचा, त्यामुळे आज तुझ्याकडे आम्ही मागतोय ते आम्हाला देशील, आमच्या रायाभाऊला नीट करशील. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो, आमचा रायाभाऊ आमचं जग आहे, तो आमच्यासाठी सगळं काही करतो, त्यामुळे आज आम्ही तुझ्यासमोर हात पसरतोय, आमच्या रायाभाऊला वाचव, असे आता ते दोघेही विठुरायाला म्हणत असतात. त्याच वेळेस इकडे मंजिरी धावतच डॉक्टरांच्या घरी पोहोचलेली असते. आता मंजिरी जोरजोरात दरवाजा वाजवत असते. त्याच वेळेस आतमधून आता डॉक्टरांच्या नोकराने दरवाजा उघडलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर साहेब कुठे? मला पटकन त्यांना घेऊन जायचे, कुठे डॉक्टर? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, डॉक्टर तर मॅडमना घेऊन गेलेत हॉटेलला, ते नाही आहे तिथे.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठल्या हॉटेलला गेलेत? त्याचं नाव सांगा ना प्लीज, मला पत्ता द्या ना, कुठे गेलेत ते? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही, मी सांगू शकत नाही, तसं डॉक्टरांनी सांगितलं आहे मला आणि डॉक्टरांनी हे पण सांगितलं आहे अजिबात डिस्टर्ब करायचं नाही आहे, कोणी आलं तरी पत्ता वगैरे द्यायचा नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो असं काय करताय, रायाच्या जीवाचा प्रश्न आहे हो, डॉक्टरांनी सांगितलं होतं मला फोन करा, मला बोलवा म्हणून, असं नका करू, सांगा ना कुठे गेलेत ते. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो ताई पण माझी नोकरी जाईल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो पण इकडे एकाच्या जीवाचा प्रश्न आहे हो, राया जीवन मरणाशी खेळतोय. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, काय राया म्हणजे तो आई गाई माईवाला राया का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो तोच तोच. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो का, मग मी सांगतो पत्ता, माझी नोकरी गेली तरी चालेल. आता मात्र मंजिरी त्या माणसाकडेच बघू लागते. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी रायाभाऊने मला खूप मदत केली, खरंच तो इतरांची नेहमी मदत करत असतो, त्यामुळे मग त्याच्या मदतीला धावून जायलाच पाहिजे. विठुराया, रायाभाऊला काही होऊ देऊ नको, असे हात जोडून तो माणूस विठुरायाकडे प्रार्थना करू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, द्या ना मग मला पत्ता द्या ना. तेव्हा तो माणूस लगेच आता मंजिरीला हॉटेलचा पत्ता सांगू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच खूप खूप thank you हा, तुम्ही पत्ता सांगितल्याबद्दल. आता धावतच मंजिरी तिकडे निघालेली असते. तर इकडे डिफिकल्ट डंकी रायाजवळच उभे असतात. सिस्टर आता रायावरती उपचार करत असताना जय तिथे येतो आणि म्हणू लागतो, डिफिकल्ट डंकी शांत व्हा, राया ठीक होणार आहे, काळजी करू नका. तेव्हा लगेच आता तो त्या दोघांनाही म्हणू लागतो, तुम्ही दोघेही इथे का थांबलायत? हे ICU आहेत आणि इथे ICUमध्ये पेशंटला आराम पाहिजे, शांतता पाहिजे, हो की नाही सिस्टर? मग या दोघांना तुम्ही इथे का थांबू दिलंय? त्यांना बाहेर बसू द्यायचं ना. तेव्हा लगेच आता सिस्टर म्हणू लागतात, एकदम बरोबर बोलतायत जय सर, तुम्ही बाहेर थांबा बरं, रायाला आराम करू द्या आता. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, नाही नाही, आमच्या रायभाऊला सोडून आम्ही कुठे बी जाणार नाही, आम्ही इथेच थांबणार आहोत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, डिफिकल्ट तुझ्या मनात काय चालू आहे हे मी समजू शकतो, पण प्लीज आता थोडा वेळ बाहेर थांब बरं, जा बरं पटकन, इथे शांतता हवी, रायावरती उपचार चालू आहे ना, तुझ्या मनातलं समजू शकतो मी डिफिकल्ट. आता मात्र लगेच सिस्टर म्हणू लागते, हो आपल्याकडे अजून वेळ आहे की नाही, तोपर्यंत आपण रायावरती उपचार करायला पाहिजे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग मी तेच सांगतोय, तोपर्यंत तुम्ही एखाद्या डॉक्टरला बोलवा, कोणी येत असेल तर बघा. आता लगेच टिपिकल आणि डंकी तिथून बाहेर जातात. तेव्हा लगेच आता जय सिस्टरला म्हणू लागतो, सिस्टर तुम्ही एखाद्या डॉक्टरची अरेंजमेंट करू शकता का बघा ना बरं फोन करून. तेव्हा लगेच आता सिस्टरही तिथून बाहेर जातात. तेव्हा आता जय लगेच रायाकडे बघून हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया बघ तुझी काय अवस्था झाली अरे. अरे तू तडफडून तडफडून मरतोय, पण मला ना तुझी अशी अवस्था बघवत नाही रे राया. काय करू मी आता? पण ना मला काहीतरी करावंच लागेल रे. म्हणजे कसं तू लवकरात लवकर वरती जाशील, हो की नाही? त्यासाठी मी एवढे सगळे प्लॅन केले. तुझ्या शरीरात मी विष पसरावं म्हणून तुला इंजेक्शन दिलं, पण तरी तू मरत नाही. तुला लवकर मरण येतच नाही. काय करणार आहे मी? त्यामुळे ना आता मला दुसरं काहीतरी करावं लागेल. असे म्हणून जय आता रायाजवळ येतो आणि रायाकडे बघत हसत म्हणत असतो, राया आता तुला वरती जायचं आहे की नाही? हे बघ आता मी तुझा प्रॉब्लेम असा सॉल्व करतो, कारण आपल्यात आता जी काही दुश्मनी होती ना ती मिटलेली आता, त्यामुळे तुला वरती जायला पाहिजे आणि हो त्यासाठी मी तुला आता मदत करतो असे म्हणून जय आता लगेच रायाच्या नाकाला लावलेला ऑक्सिजनचा मास्क आता जय लगेच बाजूला करतो आणि आता लगेच रायाच्या डोक्याखालची उशी काढून आपल्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, राया आता काही कर, तुला आता वरती जावंच लागेल, आता तर तुला कोणीही वाचवणार नाही. असे म्हणून आता लगेच जय उशी रायाच्या नाकावरती जोरजोरात दाबू लागतो. आता मात्र राया हातपाय जोरजोरात हलवत असतो. इथे जय मात्र तरीही उशी काढण्याचं नाव घेत नाही. आता तो जोरजोरात उशीने रायाचा श्वास बंद होण्याचा प्रयत्न करीत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी धावतच डॉक्टरांना घेऊन येत असते. तेव्हा लगेच आता मंजिरी दरवाजात येणार, तेच लगेच जय आता जोरजोरात मोठ्याने ओरडायला लागतो, मंजिरी बघ ना काय झालं रायाला, अगं तो श्वासच घेत नाहीये. असे म्हणून आता लगेच त्याच्या छातीवरती उशी ठेवतो आणि जणू काही छाती रायाची दाबतोय असं दाखवतो. तेव्हा लगेच डॉक्टर येतात. मंजिरी म्हणू लागते, काय काय बोलतोय जय तू, श्वास घेत नाहीये राया? नाही नाही असं नाही होणार, असं कसं होईल, आत्ता तर चांगला होता ना मगाशी, नाही नाही. असे म्हणून आता मंजिरी जोरजोरात रायाला हलवायला लागते आणि रायाला उठवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर रायाचा हात बघतात आणि म्हणू लागतात, सॉरी मंजिरी, तुम्ही आता कितीही उठवण्याचा प्रयत्न केला तरी राया नाही उठू शकत. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय काय बोलता डॉक्टर तुम्ही, असं नाही होऊ शकत. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो रायाचा श्वास बंद झालाय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हो मंजिरी, मी केव्हाचा उठवण्याचा प्रयत्न करत होतो. आता जय पुन्हा लगेच उशीने रायाच्या छातीवरती दाबू लागतो. आता मात्र त्याच वेळेस राया लगेच पटकन एक मोठा श्वास घेतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर बघितलं रायाने श्वास घेतला आता. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, वा well done inspector Jay, well done, खरंच तुम्ही तर रायाचा जीवच वाचवलाय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो हो, thank you thank you. त्याच वेळेस आता मात्र जयला खूपच राग येतो, कारण त्याच्यामुळेच आता इथे रायाचा जीव वाचलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, thank you Ajay, तुझ्यामुळेच रायाचा श्वास पुन्हा परत आलाय. तेव्हा त्या लगेच डॉक्टर पटकन इथे सिस्टरला बोलावून इथे रायावरती विलाज सुरू करतात. त्याच वेळेस आता मंजिरी इथे देवाकडे हात जोडून प्रार्थना करत असते आणि म्हणत असते, रायाला काही होऊ देऊ नको, त्याला लवकरात लवकर ठीक कर. तर इकडे घरी जीजी म्हणत असते, आता ना खूपच जीवाला घोर लागलाय माझ्या, मी आता हॉस्पिटलला निघाली म्हणजे निघाली. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा कुठे चाललीस तू? आता मात्र जीजी कुणाचं न ऐकता दरवाजात आलेली असताना जीजीला चक्कर येतात. तेव्हा आता पटकन निखिल सर्वजण आता तिला पकडतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमा अगं तुला एवढा त्रास होतोय तर कुठे जातेस तू? हे बघ मी तिला फोन लावून बघतो, जर तिने नाही उचलला तर मी स्वतः जातो हॉस्पिटलला. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही, त्या पोरीचा भूतकाळ जर उकरून बाहेर आला ना तर खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे मला तिला घरी घेऊन यावंच लागेल. आता मात्र कसंबसं नाना रुजिता सर्वजण जीजीला समजवतात आणि तिथे झोपी लावतात. त्याच वेळेस इकडे आता निखिल डब्बा घेऊन मंजिरी ताईकडे आलेला असतो. तेव्हा लगेच तो मंजिरी ताईला म्हणू लागतो, ताई तू काही खाल्लं नसशील ना, जेवण करून घे बरं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे निखिल पण जीजी कशी आहे? तेव्हा निखिल म्हणू लागतो, तू टेन्शन घेऊ नको, आत्ताच आम्ही जीजीला समजवलंय आणि कसंबसं झोपी लावलंय, त्यामुळे तू काहीतरी खाऊन घे बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण तू घरी जा बरं, जीजी वाट बघत असेल, जा पटकन घरी. तेव्हा निखिल तिथून निघालेला असतो. तर इकडे आतमध्ये मंजिरी रायाजवळ येते. तर आता इन्स्पेक्टर जय मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी चल आता मला ना पोलीस स्टेशनमध्ये खूप काम आहेत, मी निघतो, चल तुला पण रस्त्याने घरी सोडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, जोपर्यंत राया चांगला शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही हलणार नाही, त्यामुळे मी आजची रात्र इथेच थांबणार आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, तुझ्या मनाला जे पटेल ते तू कर. असे म्हणून आता जय तिथून निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर सिस्टरला म्हणू लागतात, अहो सिस्टर काय करताय तुम्ही, तुमचं लक्ष कुठे? रायाने डोळे झाकता कामा नये, तो झोपता कामा नये. तेव्हा लगेच मंजिरी डॉक्टरांकडे येते आणि म्हणू लागते, डॉक्टर काय झालं, रायाला तर आरामाची गरज आहे ना, मग तुम्ही असे का म्हणतायत सिस्टरला? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा रायाला मी आत्ताच एक इंजेक्शन दिलं आहे, त्या इंजेक्शनमुळे रायाला झोप येऊ शकते, पण तो झोपता कामा नये. आजची रात्र खूप महत्त्वाची आणि आपल्याकडे एवढा शेवटचा चान्स आहे रायाला वाचवण्यासाठी. आता तुम्हीच बघितलं ना, इन्स्पेक्टर जयने त्याच्या छातीवरती दाबलं तर कसा तो म्हणजे मरणाच्या दारात गेलेला श्वास त्याचा परत आलाय, हो की नाही? त्यामुळे तुम्हाला आज रात्रभर जागायचं आहे, रायाला झोपू द्यायचं नाही. त्यासाठी तुम्हाला काही करावं लागलं तरी चालेल, पण तो झोपता कामा नये. आणि जर तो झोपला तर मग त्याच्या शरीरात पूर्ण विष पसरेल आणि मग काय होईल सांगता येणार नाही. त्यामुळे काही झालं तरी त्याचे डोळे झाकता कामा नये, तो जागा राहिला पाहिजे, असं काहीतरी तुम्हाला करावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो डॉक्टर, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही म्हणताय ना तसंच होईल, आम्ही रायाला झोपू देणार नाही, मी ना काहीतरी प्रयत्न नक्की करत राहील. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, ठीक आहे चला, असे म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात. आता मात्र डिफिकल्ट डंकी सर्वजण आता रायाला जोक सांगू लागतात, खूप गप्पा मारू लागतात. रायाचे डोळे मात्र झाकण्यावरती आलेले असतात. मंजिरी लगेच रायाला म्हणू लागते, राया झोपायचं नाही आहे, अजिबात झोपायचं नाही, आजची रात्र तुला जागरण करायचं आहे राया. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, मी ना गाणं म्हणतो उमा चादरीचं, उमा का चादर, ते तो राया भाऊ तुला ते गाणं आवडतं ना खूप. तेव्हा डंकी आणि डिफिकल्ट दोघेही आता नाचू लागतात आणि ते सोलापुरी चादरीचं गाणं म्हणत असतात. पण मात्र तरीही राया त्यांच्याकडे बघत नाही, तो डोळे झाकत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, डिफिकल्ट बघ ना राया डोळे झाकतोय, आता काय करायचं, काय करायचं आता. सर्वजण आता रायाला हलवण्याचा उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र तरीही रायाचे डोळे काही बंद होण्याचं नावच घेत असतात. त्याच वेळेस आता सिस्टर म्हणू लागतात, अहो ते इंजेक्शनने झोपच येते, तुम्हाला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे रायाला झोप येणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी धावतच बाहेर जाते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरी बाहेर असणारी विठुरायाची मूर्ती उचलून आणते आणि म्हणू लागते, आता या रायाचा जीव फक्त हा विठुरायाच वाचू शकतो, असे म्हणून आता विठुरायाची मूर्ती रायाजवळ आणून ठेवते आणि मंजिरी स्वतः वीणा वाजवत इथे विठुरायाचे भजन म्हणायला सुरुवात करते. आता मात्र डिफिकल्ट डंकी रायाभाऊचे हातपाय चोळत असतात, त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. आता मात्र मंजिरीच्या या विठुरायाच्या भजनामुळे राया शुद्धीवर येणार का आणि तो लवकरात लवकर ठीक होणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.